अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करीच्या घटनांचा वाढता सुळसुळाट दिसत आहे. Dahihanda परिसरात गोरक्षकांच्या सतर्कतेने मोठी कारवाई झाली, मात्र प्रशासन अजूनही ठोस उपाययोजनेत अपयशी ठरले आहे. अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. मूर्तिजापूर बार्शी टाकळी येथे नुकत्याच झालेल्या कारवायानंतर Dahihanda परिसरातही सोळा मे रोजी गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे चारचाकी वाहनात गोवंश तस्करी करताना अडवण्यात आले. वाहन चालकांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र जागरूक नागरिकांच्या मदतीने तस्करी थांबविण्यात आली. वाहन पलटी झाल्याने प्राणहानी टळली. या घटनांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणाची स्पष्ट झलक दिली आहे, कारण सतत होणाऱ्या कारवायानंतरही आरोपी पकडले जात नाहीत आणि तस्करीचे व्याप वाढत आहेत. स्थानिक लोकांनी या काळ्या व्यवसायाविरुद्ध आवाज उठवला आहे, तरीही पोलीस प्रशासन फक्त घटनानंतरची कारवाई करत असून पूर्वतयारी व ठोस योजना नसल्याचा आरोप होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दबावामुळे पोलीस यंत्रणा हलक्या पावलांनी पुढे जात असल्याचे चित्र दिसून येते. नागरिक विचारत आहेत, गोवंश तस्करी थांबविण्यासाठी शासनाकडे खरी इच्छाशक्ती आहे का? या प्रश्नाचे उत्तर लवकरच प्रशासनाने द्यावे, अन्यथा जनतेचा संयम संपण्याची भीती आहे. केवळ पंचनामे करून काहीही साध्य होणार नाही, यासाठी ठोस आणि तत्पर कृतीची गरज आहे.